तर ताई, आपण बॉक्सिंगकडे विशेष लक्ष देऊन व सर्वच अ, खेळांकडे विशेष लक्ष देऊन आपण काम करावं ही सदिच्छा आणि शुभेच्छा तुम्हाला देतो. प्रथम रक्षाताई खडसेंना केंद्रीय क्रीडा मंत्रीपद अ, भेटल्याबद्दल छत्रपती शाहू महाराज बॉक्सिंग अकॅडमीतर्फे खूप खूप शुभेच्छा. ताईंना शुभेच्छासोबत मी एक अ, विनंती देखील करतो की ताई, ग्रामीण भागातील मुलांना घडवण्यासाठी आपण क्रीडा संकुलन व कोचेसची तयारी केली पाहिजे, जेणेकरून आपल्या ग्रामीण भागातील जे मुलं अ, शहराकडे वळतात आहे किंवा त्यांना ती सोयीसुविधा भेटत नाही किंवा लांब पडतं, त्यांनी त्यांचा विकास होईल आणि ते क्रीडा क्षेत्रात आपलं नाव मोठं करतील आणि आपल्या भुसावळचं आणि देशात नाव मोठं करतील अशी त्यांच्याकडनं अपेक्षा राहील. त्याचसोबत ताई, मी एक बॉक्सिंग कोच आहे, तर माझी तुमच्याकडे अपेक्षा असणार आहे की भुसावळमधील आज बॉक्सिंग खेळ हा जिल्ह्यात सगळ्यात मोठा खेळ आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्याकडे बरेच मुलं व मुली नोकरी लागत आहे आणि त्यांनी त्यांचं पुनरुत्थान होत आहे व बॉक्सिंगच्या बॉक्सिंगच्या माध्यमातून आम्ही देशा देशा देशापर्यंत आपलं बॉ- नाव पोचवलेलं भुसावळ शहराचं. तर ताई, आपण बॉक्सिंगकडे विशेष लक्ष देऊन व सर्वच अ, खेळांकडे विशेष लक्ष देऊन आपण काम करावं ही सदिच्छा आणि शुभेच्छा तुम्हाला देतो.
बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतो हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कब्र में लेटे हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो. शूल धरोहर पास है उसके. तू क्या मैं क्या, हट जा हट जा. तूफान सीना ठोक कर टक्कर से, तूफान पूरे धूमधाम भीड़ पत्थर से, तूफान एक लहर फूट फट भीतर से, तूफान.
समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू.
समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कब्र में लेते हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके. तू क्या मैं क्या, हट जा हट जा. तूफान सीना ठोक कर टक्कर से, तूफान पूरे धूमधाम भीड़ पत्थर से, तूफान एक लहर फूट फट भीतर से, तूफान उड़े फाड़ फाड़ के समर.
समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. बांधून आज उशाला झालो पॉवरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा? कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
बिजली के भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो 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 अंगार है सुल्तान, देखो देखो देखो.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका तुला सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
बाळा जो दो रे दो, बाळा जो दो रे दो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.